नमस्कार शेतकरी बंधूंनो, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनाची मोठी मदत एक पॅकेज जाहीर झालेले आहे. राज्यभरात अतिवृष्टी, पिकांचे नुकसान, घरं पडणे, जनावरे वाहून गेलेली आहे, तर यासाठी महाराष्ट्र शासनाने एक विशेष पॅकेज जाहीर केलेले आहे. तर राज्यामधील अनेक जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पाच पंचवीस दरम्यान अतिवृष्टी व पुरामुळे मोठं नुकसान झालं आहे. यामध्ये शेतपिकाचे नुकसान झालेले आहे, जनावरांचे, घरांचे व घरगुती नुकसान, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान हे लक्षात घेऊन राज्य शासनाने नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय काढलेला आहे. या शासन निर्णयानुसार राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुके अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. तर या सर्व बाधित तालुक्यातील एक शासनाने विशेष मदत पॅकेज जाहीर केले आहे. तर आपण हा जो जी आर आहे याच्यामध्ये आपण इथे बघू शकतो की शासनाने निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेतपिकाचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य पशुधन यांचे नुकसान, वैयक्तिक ते सार्वजनिक माल मालमत्तेचे नुकसान अशा दोनशे त्रेपन्न तालुक्यात अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके घोषित करण्यात आले. या बाधित तालुक्याची यादी शासनाने या परिशिष्ट अ मध्ये दिलेली आहे. तर याच्यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुके हे जे अतिवृष्टीग्रस्त आहेत यांनाच जे परिशिष्ट अ मध्ये समाविष्ट आहे यांनाच ही मदत शासनाने दे आहे. तर ही जी मदत आहे ही मदत पुढीलप्रमाणे शेतकऱ्यांना राहील. तर याच्यामध्ये आपल्याला या पद्धतीने मदत जाहीर झालेली आहे. तर शेतपिकांच्या नुकसानासाठी आपण बघूया. शेतपिकांच्या नुकसानासाठी जिरायत पिके जे आहे त्याला साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर ही मर्यादा असून तीन हेक्टर मर्यादा येथे करण्यात आलेली आहे. तसेच आश्वासित सिंचनाखालील जे बागायत पीक असतात त्यांना सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी आहे, यांची मर्यादा पण दोन हेक्टरवरून तीन हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. आणि बहुवार्षिक पिके आहेत त्यांना बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी असून हे तीन हेक्टरच्या मर्यादेत इथं यांनी दिलेले आहे. तर शेतजमिनीचे जर नुकसान झाले असेल तर नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे यासाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार. जसं की दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे किंवा नदीपात्रात प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टरी लाभ मिळणार आहे. तर याच्यामध्ये ज्या सवलती मिळणार या योजनेअंतर्गत त्या म्हणजे जमीन महसुलात सूट मिळणार, सरकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतजमीन निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती एका वर्षासाठी थांबण्यात आलेली आहे, तिमाही वीज बिलात सूट राहणार आहे, परीक्षा शुल्कात माफी, दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना फी माफी राहणार आहे. या आदेशान्वये देण्यात येणाऱ्या विविध सवलती, योजनेचे स्वरूप आणि त्याबद्दल सविस्तर मार्गदर्शन सूचना हे मार्गदर्शन सूचना आल्यानंतर आपल्याला कळेलच. तर शासनाने एक शेतकऱ्यांसाठी या रब्बी हंगामामध्ये खते बियाणे खरेदी घेण्यासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये असं एक मदत देणार आहे. तर याची मर्यादा तीन हेक्टरच्या मर्यादेत राहील.
तर हा जो मदत आहे कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे जातील. याबाबत आवश्यक ती कार्यप्रणाली व निधी उपलब्धतेबाबत जी काय आता कारवाई होणार आहे त्याचं मार्गदर्शन सूचना संबंधित डिपार्टमेंट काढणारच आहेत. त्यानंतर यामध्ये रोजगार हमी अंतर्गत आपल्याला अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून जाऊन जे नुकसान झालेले आहे त्यांना मदत इथे मिळणार आहे. तर रोजगार हमीमार्फत शेतजमिनी लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त तीन लाख रुपये प्रति हेक्टरी किंवा दोन हेक्टरच्या मर्यादित पाच लाखापर्यंत आपल्याला निधी ही रोजगार हमीच्या मार्गदर्शक सूचनेनुसार मिळणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये ई के वाय सी, ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झालेली आहे अशा शेतकऱ्यांना महाडीबीटी प्रणालीद्वारे भरलेल्या माहितीनुसार जर ही जर माहिती जुळत असेल तर डी बी टीद्वारे मदत वितरणासाठी आवश्यक ती ई के वाय सी प्रक्रियेतून सूट देण्यात येत आहे. तर अशा प्रकारचा एक आदेश काढलेला आहे आणि आपण इथे हे परिशिष्ट याच्यामध्ये जिल्हा अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके, ते तालुक्याची संख्या इथे जिल्हे दिलेले आहेत. तर एकूण एकतीस जिल्हे असून या एकतीस जिल्ह्यातून दोनशे त्रेपन्न तालुके आहेत. तर आपण या यादीमध्ये आपला तालुका आहे का बघावे व वरील जो लाभ आहे आपल्याला या यादीमधील तालुक्यांना मिळणार आहे. तर अशा पद्धतीने शासनाने आज राज्यातील जे शेतकऱ्यांना विशेष मदत पॅकेज, रिलीफ पॅकेज जे आहे दोन हजार पंचवीस हे सवलतीबाबत घोषित करण्यात आलेले आहे. याच्याबद्दलची सविस्तर मार्गदर्शक सूचना आता आपल्याला मि मिळतील. त्यानंतर याची पुढची प्रोसेस सुरू होऊन जाईल. तर नक्की आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर शेतकऱ्यांना ही माहिती महत्त्वाची असेल तर त्यांनाही पाठवा. धन्यवाद.